देशाचे माजी संरक्षण मंत्री आणि गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचं प्रदीर्घ आजारानं निधन. अनेक दिवसांपासून होते स्वादुपिंडाच्या कर्करोगानं त्रस्त. पर्रीकर यांच्या निधनानं भाजपनं गोव्यातील पक्षाचा चेहरा आणि स्वच्छ प्रतिमेचा नेता गमावल्याची भावना. सर्किट बेंचच्या मागणीसाठी कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनसह वकिलांची गांधीगिरी. राष्ट्रीय लोक अदालतीवर टाकला बहिष्कार. सत्तेला वेटोळे घातलेल्या प्रवृत्तीला हद्दपार करण्यासाठी साथ द्या. उचगाव इथं सेना भाजप युतीच्या प्रचार मेळाव्यात प्राध्यापक संजय मंडलिक यांचं आवाहन.
एक विशिष्ट प्रवृत्ती त्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सहकारी संस्थांना, स्थानिक स्वराज्य संस्थांना आणि आमदार खासदार सारख्या पदावर सुद्धा वेटोळे घालून बसलेले आहे आणि त्यांना हरवायचं असेल तर सगळ्यांच्या ताकदीची गरज आहे.
सरकारी दरबारी न्याय न मिळाल्यानं पिरळ इथल्या माजी सैनिकाच्या कुटुंबियांचा लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा. आणि राजर्षी शाहू चषक क्रिकेट स्पर्धेत चित्ता पार्क संघानं पटकावलं विजेतेपद.